नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आज आपण आहोत खारघरमध्ये. खरं तर खारघरमधून एक ब्रेकिंग न्यूज येते, ती म्हणजे खारघरच्या टेकड्यावरती या ठिकाणी बिबट्यांचा वावर दिसला आणि विशेष म्हणजे चाफेवाडीचा पाडा जो आहे त्या नागरिकांनी या ठिकाणी बिबट्याला पाहिला आहे. त्यामुळे वन खात्याने आता खारघरवासियांना सतर्क राहण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे आपण पाहतोय की रविवार आणि शनिवारी ज्या पद्धतीने सुट्ट्या असल्यानंतर खारघरवासी किंवा खारघरमध्ये बरेचसे येणारे पर्यटक जे असतात किंवा नागरिक असतात ते ह्याच टेकड्यांवरती फिरायला जातात आणि या टेकड्यावरती आता बिबट्याचा वावर असल्यामुळे त्या नागरिकांनी सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. खरं बघायला गेलं तर खारघरमध्ये सगळ्यात मोठी टेकड्यांना लागून असणारी सोसायटी म्हणजे स्वप्नपूर्ती आणि व्हॅली शिल्प या दोन सोसायट्या खरं तर टेकड्याच्या खाली आहेत आणि या ठिकाणी बरेचसे लहान मुलं, नागरिक, वरिष्ठ नागरिक आणि संध्याकाळी बऱ्याचशा नागरिकांचा या ठिकाणी वावर असतो आणि त्यामुळे आता बिबट्या या ठिकाणी दिसल्यामुळे ह्या नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनानं दिला आहे. खरं तर वन खात्यानं देखील सांगितलं आहे की या टेकडीवरती कोणीही फिरायला जाऊ नका, कारण याच टेकडीवरती आता पुन्हा एकदा बिबट्याची बिबट्याला या ठिकाणी पाहण्यात आला आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने आपण पाहतोय की महाराष्ट्रभरात बिबट्यांचा ज्या पद्धतीने जनतेवरती होणारे हल्ले आहेत, बऱ्याचशा लोकांचा जीव देखील त्या हल्ल्यामध्ये गमवावा लागला, त्याचबरोबर बऱ्याचशा प्राण्यांवरती हल्ले झालेले आहेत. असं असताना मुंबईच्या जवळ असणारी ही नवी मुंबई, वनमंत्री याच परिसरात नवी मुंबईत राहतात आणि वनमंत्र्यांच्याच परिसरात म्हटलं तरी चालेल की या ठिकाणी आता बिबट्याचा वावर आढळून आला आहे. त्यामुळे जनतेनं या ठिकाणी सतर्क राहणं गरजेचं आहे आणि वन खात्यानं देखील असं आश्वासन दिलं आहे, वन खात्यानं देखील असं आव्हान दिलं आहे की या ठिकाणच्या नागरिकांनी सतर्क राहायचं आणि टेकड्यांवरती कोणी जाऊ नये. खरं तर या टेकडीवरती पुन्हा एकदा आपण पाहतोय की बिबट्या आढळून आला आहे, त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. त्यामध्ये खरं तर खारघरमधून एक ब्रेकिंग न्यूज येते, ती म्हणजे खारघरच्या टेकड्यावरती या ठिकाणी बिबट्यांचा वावर दिसला आणि विशेष म्हणजे चाफेवाडीचा पाडा जो आहे त्या नागरिकांनी या ठिकाणी बिबट्याला पाहिला आहे. त्यामुळे वन खात्याने आता खारघरवासियांना सतर्क राहण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे आपण पाहतोय की रविवार आणि शनिवारी ज्या पद्धतीने सुट्ट्या असल्यानंतर खारघरवासी किंवा खारघरमध्ये बरेचसे येणारे पर्यटक जे असतात किंवा नागरिक असतात ते ह्याच टेकड्यांवरती फिरायला जातात आणि या टेकड्यावरती आता बिबट्याचा वावर असल्यामुळे त्या नागरिकांनी सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. खरं बघायला गेलं तर खारघरमध्ये सगळ्यात मोठी टेकड्यांना लागून असणारी सोसायटी म्हणजे स्वप्नपूर्ती आणि व्हॅली शिल्प या दोन सोसायट्या खरं तर टेकड्याच्या खाली आहेत आणि या ठिकाणी बरेचसे लहान मुलं, नागरिक, वरिष्ठ नागरिक आणि संध्याकाळी बऱ्याचशा नागरिकांचा या ठिकाणी वावर असतो आणि त्यामुळे आता बिबट्या या ठिकाणी दिसल्यामुळे ह्या नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनानं दिला आहे. खरं तर वन खात्यानं देखील सांगितलं आहे की या टेकडीवरती कोणीही फिरायला जाऊ नका, कारण याच टेकडीवरती आता पुन्हा एकदा बिबट्याची बिबट्याला या ठिकाणी पाहण्यात आला आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने आपण पाहतोय की महाराष्ट्रभरात बिबट्यांचा ज्या पद्धतीने ज- जनतेवरती होणारे हल्ले आहेत, बऱ्याचशा लोकांचा जीव देखील त्या हल्ल्यामध्ये गमवावा लागला, त्याचबरोबर बऱ्याचशा प्राण्यांवरती हल्ले झालेले आहेत. असं असताना मुंबईच्या जवळ असणारी ही नवी मुंबई, वनमंत्री या परिसरात नवी मुंबईत राहतात आणि वनमंत्र्यांच्याच परिसरात म्हटलं तरी चालेल की या ठिकाणी आता बिबट्याचा वावर आढळून आला आहे. त्यामुळे जनतेनं या ठिकाणी सतर्क राहणं गरजेचं आहे आणि वन खात्यानं देखील असं आश्वासन दिलं आहे, अ, वन खात्यानं देखील असं आव्हान दिलं आहे की या ठिकाणच्या नागरिकांनी सतर्क राहायचं आणि टेकड्यांवरती कोणी जाऊ नये. खरं तर या टेकडीवरती पुन्हा एकदा आपण पाहतोय की बिबट्या आढळून आला आहे, त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन देवाशीसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, मुंबई.